सकाळपासूनच कुठेतरी ह्या चर्चा खूप वेगामध्ये पसरत आहेत की जवळपास Suryakumar Yadav T twenty इंटरनॅशनलचा कॅप्टन होणार आहे. जवळपास नव्याण्णव टक्के कन्फर्म झाल्यासारखं आहे. याला दोन गोष्टी जिम्मेदार आहेत. एक तर सूर्यकुमार यादवनं पण एक फोटो ठेवला होता आणि त्यामध्ये thank you टाईपमध्ये इमोजी जोडलेला होता. या कारणामुळे जवळपास सूर्यकुमार यादवला कन्फर्मेशन दिले असं पण सांगण्यात येत आहे. आणि दुसरी गोष्ट Hardik Pandya ची पोस्ट. आता फक्त फिटनेसचं रिझन देत हार्दिक पांड्याला कॅप्टन नाही करायचं असं बोललं जात आहे आणि याचंच आणि याच्यावरच उत्तर देताना हार्दिक पांड्याने एक इंस्टाग्रामवर पोस्ट केलेली आहे आणि तीच पोस्ट आता सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. आणि सगळ्यांचं असं म्हणणं आहे की कुठेतरी ज्या चर्चा होत आहेत की हार्दिक पांड्याला का कॅप्टन करायचं नाही, त्यानं त्याचंच उत्तर दिलेलं आहे. एक प्रकारे त्यानं त्याची फिटनेस दाखवून दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं पण आहे की फिटनेसवर काम करायला पाहिजे. एक प्रकारे त्यांना असं सांगून दिलेलं आहे किंवा मी पूर्णपणे फिट आहे, म्हणजे तुम्ही माझ्या फिटनेसचं कारण देऊन मला कॅप्टन पासून दूर नाही ठेवू शकत, अशा प्रकारचा कुठेतरी मेसेज दिलेला आहे. नक्की काय प्रकरण आहे तर टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यानंतर सगळ्यांना असं वाटत होतं की हार्दिक पांड्या नेक्स्ट कॅप्टन होणार आहे आणि टी ट्वेंटी वर्ल्ड कप मध्ये सुद्धा तो उप कॅप्टन होता. आता आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की जो उप कॅप्टन असतो तो इन फ्युचर कॅप्टन असतो, परंतु यावेळेस वेगळाच ट्विस्ट आलेला आहे की बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की हार्दिक पांड्या ची फिटनेस म्हणजे कंटिन्यू नसते किंवा तो एकदा जर अनफिट झाला तर तो टीमच्या बाहेर पाच सहा महिने जातो आणि जर परमनंट कॅप्टन जर अशा प्रकारचं बाहेर राहत असेल तर टीमला बॅलन्स येणार नाही किंवा टीममध्ये जी मेंटॅलिटी गरजेची असते जिंकण्यासाठीची ती मेंटॅलिटीच बनणार नाही. आणि याच कारणामुळे हार्दिक पांड्याला फिटनेसचं कारण देऊन कॅप्टनशिप पासून दूर ठेवण्याचे प्रयत्न होत होते आणि ह्या गोष्टी किंवा ह्या चर्चा हार्दिक पांड्यापर्यंत पण पोहोचलेल्या असतील आणि त्यांना आज एक पोस्ट शेअर केलेली आहे इंस्टाग्रामवर आणि त्यातून या सगळ्या गोष्टींना उत्तर दिलेलं आहे. तर नक्की हार्दिक पांड्याने ही पोस्ट केलेली आहे आणि त्यामध्ये काय लिहिलेलं आहे किंवा त्याचा अर्थ काय आहे हे समजून घ्या. हार्दिक पांड्याला असं म्हणायचं आहे की दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कपमध्ये म्हणजेच वन डेच्या वर्ल्ड कपमध्ये तो इंजर्ड झाला होता आणि आणि त्यानंतर तो अर्ध्यातूनच वर्ल्ड कप सोडून आला होता आणि असं पण बोललं जात होतं की जर हार्दिक पांड्या असता तर वन डेचा वर्ल्ड कप सुद्धा आपण जिंकू शकलो असतो. म्हणजेच अशा मोठ्या टुर्नामेंटमध्ये सुद्धा हार्दिक पांड्या फिट नाही राहत किंवा त्याला प्रॉब्लेम येतात, याच कारणामुळे त्याला कॅप्टनशिप दिली जात नाही. परंतु ही गोष्ट जेव्हा त्याच्या लक्षात आली त्यानं इंस्टाग्रामवर पोस्ट केली आणि रिझन दिलं, जेव्हा मी दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कप मधून बाहेर पडलो होतो त्यानंतर मी एवढी मेहनत घेतली, एवढं प्रचंड फिटनेसवर काम केलं आणि त्याचंच फळ मला दोन हजार चोवीसचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकून मिळालेला आहे. आणि त्याने दोन पिक्चर्स लावलेले आहेत आणि त्यामध्ये त्याची फिटनेस दिसत आहे. म्हणजे एक प्रकारे त्यांना सरळ सरळ जे काही सिलेक्टर्स आहेत किंवा जे कॅप्टन निवडणारे आहेत त्यांच्यापर्यंत मेसेज पोहोचवला आहे की तुम्ही माझ्या फक्त फिटनेसचं कारण देऊन मला कॅप्टनशिप पासून दूर नाही ठेवू शकत. कोणी पण जर त्याचे ते फोटोज बघितले तर कोणाला पण असं वाटेल की हार्दिक पांड्या खूपच जास्त फिट आहे, त्याच्या फिटनेसवर डाऊट नाही घ्यायला पाहिजे. तर Hardik Pandyaने हे पोस्ट करण्याचं कारण म्हणजे जवळपास आता हे डिसिजन झालेलं आहे की हार्दिक पांड्याला कॅप्टन नाही करायचं, तेव्हाच हार्दिक पांड्या ओपनली रिॲक्ट केलेला आहे त्यानं. आणि सूर्यकुमार यादवनं पण एक पोस्ट ठेवली होती ज्यामध्ये तो ग्रेटफुल फील करत होता किंवा thanks करत होता. तर या दोन गोष्टीवरून असं स्पष्ट होतंय की हार्दिक पांड्याला पण आणि सूर्यकुमार यादवला पण जवळपास कन्फर्मेशन गेलेलं आहे की सूर्यकुमार यादवच कॅप्टन होणार आहे. परंतु आता हार्दिक पांड्याने जी पोस्ट केली आहे यावर पण आता चर्चा खूप होत आहे, वातावरण गरम आहे. तुम्हाला काय वाटतं, या दोघांपैकी कोण कॅप्टन होऊ शकतो?